हॅलो फ्रेंड्स, कसे आहात? Maharashtrian Food या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. नवीन वर्ष चालू झालं आहे, जानेवारी महिन्यात थंडी पण भरपूर आहे आणि पहिला सण आला आहे म्हणजे मकर संक्रांत. मकर संक्रांत आज आपण साजरी करतोय. सर्वांना तिळगुळ घ्या, गोड गोड बोला. मकर संक्रांतीच्या तुम्हाला सर्वांना खूप खूप मनापासून शुभेच्छा. तर आज आपण पाहणार आहोत गुळाची पोळी कशी करायची ते. आज मी तुम्हाला पारंपरिक पद्धतीने फक्त तिळाचा वापर करून, तीळ आणि गूळ या दोनच गोष्टींचा वापर करून पोळी कशी करायची ते दाखवणार आहे. पहिल्यांदा आपण एक मोठा बाउल तीळ भाजून घेणार आहोत. मोठा बाउल म्हणजे साधारण वजनी तुम्ही जर बघितलं तर ते मी पाव किलो तीळ घेतलेत, म्हणजे अडीचशे ग्रॅम तीळ घेतलेले आहेत. ते तीळ आपल्याला मंद आचेवर थोडासा कलर बदलेपर्यंत फक्त भाजून घ्यायचे आहेत. पाहू शकता तुम्ही, थोडेसे लाल भाजून घेतलेत मी तीळ. तीळ जास्त काळे होईपर्यंत भाजायचे नाही आहेत, नाहीतर मग पोळीची चव बिघडण्याची शक्यता असते. आता हे तीळ आपल्याला काढून बाजूला गार होण्यासाठी ठेवायचे. त्यानंतर दुसरी स्टेप म्हणजे आपण पोळीसाठी डाळीचं पीठ वापरणार आहोत. ते थोडंसं आपल्याला मंद आचेवर खमंगप्रमाणे भाजून घ्यायचं आहे. जसं आपण बेसनाच्या लाडूला पीठ भाजून घेतो तसं आपल्याला दोन ते तीन चमचे साजूक तूप टाकून हे पीठ खमंग असं भाजून घ्यायचं आहे. त्यामुळं आपली पोळी खुसखुशीत आणि खमंग होण्यासाठी मदत होते. संक्रांत म्हटलं की आपल्याला सगळ्यांनाच गुळाच्या पोळीची खूप आठवण येते, त्यामुळं बहुतेक सगळ्यांच्या घरी गुळाची पोळी केली जाते. अतिशय सोप्या पद्धतीने मी आज तुम्हाला गुळाची पोळी कशी करायची ते दाखवणार आहे. तुम्ही प्रोसेस नीट बघून ठेवा, कारण या पोळीला थोडासा करायला वेळ लागतो, पण खाताना एकदम परफेक्ट, एकदम खुसखुशीत आणि खमंग, एकदम चविष्ट ही पोळी आपल्याला लागते. आता आपलं पीठ भाजून होतं आहे तोपर्यंत आपण गूळ खिसून घेऊयात. गूळ घेताना नेहमी लाल कलरचा आणि एकदम मऊ असा गूळ बघून घ्यावा.
आता तुम्ही पाहू शकता हे तीळ आपले गार झालेले आहेत. आता हे तीळ आपल्याला एका मिक्सरच्या भांड्यात काढून बारीक करून घ्यायचे आहेत. हे तीळ बारीक करताना खूप बारीक करायचे नाही आहेत, थोडंसं जाडसरच आपल्याला ते वाटून घ्यायचं आहे, कारण तिळाचा जर बारीक कूट केला तर तो चांगला लागत नाही. त्यामुळं तिळाचा कूट करताना थोडासा जाडसरच ठेवायचा. यात आपण शेंगदाण्याचा वापर करणार नाही आहे, त्यामुळे पोळी फुटायचा काही प्रश्न येत नाही. फक्त तीळ वापरून आपण ही पोळी बघ पाहणार आहोत. आता एका मोठ्या बाउलमध्ये आपण ते बारीक करून ठेवलेले जे तीळ आहेत ते तीळ आणि तेवढ्याच मापाने एक बाउल आपण गुळाचा वापर करणार आहे. तिळाच्या पोळीचं माप घेताना अडीचशे ग्रॅम मी तीळ घेतलेत म्हणून अडीचशे ग्रॅम आपण गूळ घ्यायचा नाही आहे, ते माप आपण बाउलनी घ्यायचं आहे. म्हणजे तो तिळाचा कूट समजा एक बाउल झाला तर एक बाउलच आपण गुळाचा वापर, खिसलेल्या गुळाचा वापर करायचा आहे. त्याच्यात आपण पहा ते जे डाळीचं पीठ आपण तुपावर भाजून घेतलं आहे ते पीठ, गूळ आणि तो कूट आपण एकत्र मिक्स करून घेतलेला आहे. आता हे जर तुम्हाला वाटत असेल की गुळाने असं भगरा झाल्यासारखं जर वाटत असेल, ते जास्त मिक्स होत नसेल व्यवस्थित मऊ, तर आपण अगदी दोन ते तीन टेबलस्पून फक्त दुधाचा वापर करणार आहोत. त्यामुळे गूळ आपला एक एकदम असा मऊ पद्धतीने तयार होतो. पाहू शकता तुम्ही त्या गुळाला चकाकीसुद्धा किती सुंदर आली आहे बघा. तिळाच्या कुटामुळं तो गूळ आपला अतिशय सुंदर असा मऊसूत तयार झाला आहे. दुधाचा वापर जास्त करायचा नाही आहे, मी सांगितल्याप्रमाणे अगदी दोन ते तीन टेबलस्पून जेवढं लागेल तेवढंच दुधाचा वापर करून हे आपल्याला छोटे छोटे गोळे त्याचे तयार करायचे. साधारणतः पाव किलो म्हणजे अडीचशे ग्रॅम तिळामध्ये सतरा ते अठरा मीडियम आकाराच्या पोळ्या आपल्या तयार होतात. आता आपण गॅसवर मोहन म्हणून एक चार टेबलस्पून तेल आपण गरम करून घेतलं आहे आणि आता आपण कणिक भिजवायची तयारी करतोय. एका मोठ्या भांड्यात तुम्ही एक मोठा बाऊल गव्हाचं पीठ घ्यायचं आहे, त्याच्यात तीन ते चार चमचे मैदा घालून घ्यायचा आहे, तसेच दोन ते तीन चमचे डाळीचं पीठ घालून घ्यायचं आहे आणि चवीप्रमाणे तुम्हाला ह्याच्यात मीठ घालून घ्यायचं आहे. आता जे मोहन आपण गरम करून ठेवलं आहे ते मोहन आपण कणकेवर घालून घ्यायचं आहे.
हे मोहन खूप गरजेचं आहे, कारण ह्याच्यामुळं आपल्या पोळ्या एकदम खुसखुशीत व्हायला मदत होते. आता हे सर्व आपण एकजीव करून घ्यायचं आहे आणि त्यातलं तेल थंड झाल्यानंतर हाताने ते मोहन सगळ्या पिठाला लागेल असं हाताने चुरून घ्यायचं आहे, कारण ते सगळ्या पिठाला व्यवस्थित तूप लागल्याशिवाय ती पोळी तेवढी खुसखुशीत होत नाही. त्यानंतर आता थोड्या थोड्या पाण्याचा वापर करून आपण हे पीठ घट्ट असं मळून घ्यायचं आहे. हे पीठ अजिबातसुद्धा आपल्याला पातळ करायचं नाही आहे. जेवढं आपल्याला घट्ट भिजवता येईल तेवढं घट्ट ही कणिक आपल्याला भिजवून घ्यायची आहे. त्यानंतर आता थोडासा हाताला तेल लावून पुन्हा थोडीशी कणिक भिजवून घ्यायची आणि हे पंधरा ते वीस मिनिटासाठी आपल्याला कणिक बाजूला ठेवायची आहे, कारण कणिक जर आपली चांगली भिजली नाही तर मग पोळ्या व्यवस्थित होत नाहीत. गूळ पण तेवढा मऊ होणं गरजेचं आहे आणि कणिक पण तशीच होणं गरजेचं आहे, नाहीतर मग कणिक आणि गूळ जर व्यवस्थित मॅच नाही झालं तर कणिक पुढे जाते आणि गूळ मागं राहतो आणि मग पोळी ती व्यवस्थित गूळ शेवटीपर्यंत त्याचा पोचत नाही, म्हणून त्या गोष्टीची काळजी घ्यायची. आता आपण पुरीच्या साईजच्या दोन लाट्या घेतल्यात. एक लाटी हाताने थोडीशी जेवढ्या आकाराचा आपण गुळाचा उंडा केला आहे तेवढ्या दोन साईजच्या पुऱ्या तयार करून त्याच्यामध्ये हा गूळ घालून आपण सगळ्या बाजूनी पॅक करून घेतलेला आहे. तुम्ही पाहू शकता गूळ कुठूनही बाहेर येणार नाही ह्याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. पूर्ण सगळ्या बाजूनी बंद करून हाताने गूळ आपल्याला पसरवून घ्यायचा आहे. म्हणजे शेवटपर्यंत तो पोळीला गूळ जर व्यवस्थित पसरवला तरच ती पोळी व्यवस्थित होते. आता मैदा किंवा गव्हाचं पीठ तुम्ही काहीही लावून पोळी लाटून घेऊ शकता. तुम्ही पाहता आहात आपली पोळी एकदम व्यवस्थित अशी लाटली जाते, अजिबात कुठे चिकटत नाही आहे आणि गूळ पण आपला बाहेर येत नाही आहे. त्याआधी ट्रायल म्हणून एक पोळी मी दाखवली आहे तुम्हाला, बघा ती सुंदर किती भाजली जाते. जेवढं बारीक गॅस करून तुम्ही पोळी भाजाल तेवढी ती खुसखुशीत होत राहते. गुळाची पोळी नेहमी बारीक गॅस करून भाजायची. आणि मी पोळी भाजायला बिडाच्या तवाचा वापर केला आहे. तुमच्याकडं तो बिडाचा तवा असेल तर खूप छान, पण नसेल तर तुम्ही साध्या तव्यावर सुद्धा ती पोळी करू शकता. आता तुम्ही पाहता आहात आपली पोळी किती सुंदर झाली आहे आणि कडा पण पाहू शकता तुम्ही, गूळ आपला शेवटपर्यंत पसरला. हे असं जर झालं नाही तर मग पोळी खाताना आपल्याला शेवटच्या कडा एकदम कच्च्या लागतात, तिथं नुसतं पीठ लागतं आणि मध्ये फक्त गुळाची चव लागते. म्हणून ह्या गोष्टीची काळजी तुम्ही व्यवस्थित घ्या की आपला गूळ पोळी लाटताना शेवटपर्यंत पोचला पाहिजे. आता अजून एक यातली गोष्ट म्हणजे पोळी गुळाची भाजताना तव्यावर त्याला तूप किंवा तेल काहीही आपल्याला लावायचं नाही आहे. व्यवस्थित कडा त्याच्या भाजून घ्यायच्यात. गॅस कंपल्सरी बारीक ठेवायचा आहे, कारण गॅस थोडा जरी मोठा केला तर मग गुळाची पोळी लगेच जळती किंवा असे त्याला काळे डाग पडतात. म्हणून बारीक गॅस करूनच गुळाची पोळी अशा कडा दाबून दाबून भाजून घ्यायची आहे. बघा किती छान दिसते आपली गुळाची पोळी आणि फुगली सुद्धा एकदम मस्त. अशा पद्धतीने तुम्ही पोळ्या जर केल्यात तर घरच्यांना सगळ्यांना तुम तुमच्या या पोळ्या खूप आवडतील. बघा किती सुंदर दिसते आपली गुळाची पोळी. अशा पद्धतीने आपण सर्व पोळ्या तयार करून घेणार आहोत. मगाशी सांगितल्याप्रमाणे पाव किलो तिळामध्ये सतरा ते अठरा पुरणपोळ्या आपल्या सॉरी तिळाच्या पोळ्या आपल्या रेडी होतात. त्यामुळे सगळ्यांनी या पद्धतीने गुळाच्या पोळ्या करून बघा आणि तूप लावून मस्त मस्त या पोळ्या खाऊन बघा. रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. Thank you.